Ganpati Bappa Morya. Master रेसिपीजच्या या गणेशोत्सव विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपण फक्त बाप्पासाठी नाही पण गौरीसाठी सुद्धा प्रसाद करणार आहोत आंबील. आंबील हा प्रकार विदर्भातल्या लोकांना तसा नवखा नाही आणि आंबील जेवणामध्ये जेव्हा करतात तर तो प्रसाद घरी नेतात, म्हणजे दोन तीन दिवस हा प्रसाद खात असतात. मजा येते प्रसादामध्ये, तसाही खायला मजा येते. चला सुरुवात करू. आणि यासाठी अर्थात शेंगदाण्याचं तेल आपल्याला वापरायचं आहे. मोहरी, शेंगदाणे, त्यानंतर हिरवी मिरची, थोडं हिंग, खोबऱ्याचे तुकडे आणि हे छान परतून घ्यायचं. परतल्यावर यामध्ये काही नाही, फक्त आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि साधारण एक मी तीन ग्लास पाणी घालतोय. आता हे काय आहे तर ज्वारी भिजवून त्याला दळायचं आणि दळताना दळल्यानंतर त्यामध्ये थोडंसं दही घालून हे रात्रभर भिजत ठेवायचं. आता तुम्ही दोन ग्लास यामध्ये पाणी घातलं आहे तर अर्धा ग्लास हे मिश्रण घालायचं आणि मग हे मिश्रण त्या पाण्याबरोबर शिजवायचं आणि मग कन्सिस्टन्सी पाहिजे कशी, थोडं जसं आता घट्ट पिठलं असतं ना तशी आली पाहिजे. आणि कधी कधी असं होतं की आपल्याला भिजवता येत नाही किंवा आपण भिजवायचं विसरतो, तर वेळेवर जरी तुम्ही ब ज्वारी भिजवून त्याला बारीक केलं, पाणी घालून त्यामध्ये दही घातलं तरी हे होतं. पण आदल्या दिवशीची मजा वेगळी, ते आंबतं म्हणून त्याचं नाव आंबील. आणि पाणी उकळल्यानंतर हे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ पहिले आपण घालून पाहिलं की हे कितपत घट्ट होत आहे. एक उकळी येऊ देऊ, थोडं अजून टाकू आपण. तर साधारण एक पकडा ती अर्धी ते पाऊण वाटी आपण हे पीठ ह्यामध्ये घालू. आता ह्याला छान घट्ट होईस्तोवर उकळू देऊ. चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर. मंद आचेवर याला एक सात आठ मिनटं शिजू देऊ. मध्ये मध्ये फक्त याला बघायचं. हे आता घट्ट होत आलं. ज्वारी लवकर तशी शिजत नाही, आठ ते दहा मिनटं नक्की घेते.
तर गौरी आणि गणपतीला दिला जाणारा आंबील नावाचा हा जो प्रसाद आहे तो तुम्ही नक्की करा आणि उद्या काय बाप्पासाठी आपण करूयात त्याची वाट पहा. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.